Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लग्नातल्या पंक्तीतला सुक्का पालक. तर पाहू शकता, तुम्हाला पाहता क्षणी लक्षात आलं असेल की अगदी लग्नातल्या पालकाचाच आस्वाद येत आहे किंवा दिसत आहे. तर पाहू शकता, मस्त असे मटर आहेत, शेंगदाणे आहेत आणि एकदम सोप्या साध्या पद्धतीनं भन्नाट चव देणारी आज ही रेसिपी पाहायची आहे. घरातली घरातच पंक्तीतील लग्नातल्या पंक्तीतील आस्वाद घेऊ शकतात, एवढी सुंदर ही भाजी आहे. तर वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. आणि सीझन आणि त्यात स्पेशल म्हणजे पालक. आज आपण स्पेशल पालक रेसिपी पाहणार आहोत. लग्नातल्या पंक्तीतील पालकाची आज रेसिपी आहे. प्रथम आपण भाजी कशी निवडायची हे पाहणार आहोत. तर भाजी मार्केटमधून आणल्यानंतर आपण अगोदर चेक करायची, मातीमध्ये जास्त मातीचं प्रमाण आहे का, तर तेव्हा धुवून घ्यायची. मी ही माती थोडी थोडी होती, मी धुवून घेतलेली आहे. नंतर अशा प्रकारची पानं घ्यायची आहेत. ज्या पानावर डॉट्स नाहीत किंवा कोणचेही ठिपके नाहीत ते पानं घ्यायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला दोन ठिपके दिसत आहेत आणि हे व्हाईट डॉट्स दिसत आहेत, तर हे पान घ्यायचं नाही आपल्याला, पाहू शकता. आणि आता तुम्हाला एकदम स्वच्छ दाखवते. ह्या पानावर पाहू शकता, एकही डॉट्स नाही, एकही व्हाईट डॉट्स नाही किंवा एकही असं छिद्र वगैरे नाहीत. तर अशा प्रकारचे एवढ्या लांब देठाचे मी पानं काढून घेणार आहे. पाहू शकता, मस्त असे भरपूर असे काड्या असलेल्या पानं मी तोडून घेतलेले आहेत. आता हे पानं पूर्णपणे अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन पाण्याने स्वच्छ धुवून मी चाळणीत अशा प्रकारे क्रॉसमध्ये ठेवलेले आहे, जेणेकरून पूर्ण पाणी भाजीतलं नितळलं जाईल. भाजी पाच मिनिटांनी नितळल्यानंतर अशा प्रकारे काड्या घ्यायच्या आहेत, पाहू शकता. आणि एक दक्षता घ्यायची आहे, अतिशय बारीक अशी आपल्याला भाजी कट करून घ्यायची आहे. पाहू शकता, अतिशय बारीक अशी कट करायची आहे, जेणेकरून भाजी व्यवस्थित वाढते वेळेस शिजते वेळेस होईल. पहा, अशा प्रकारे अतिशय बारीक अशी कट करून घ्यायची आहे. आता मी पूर्ण भाजी कट करून घेते. पाहू शकता, अतिशय बारीक अशी भाजी मी चिरून घेतलेली आहे. कुकर घ्यायचा आहे. ह्या कुकरमध्ये हे पूर्ण भाजी आपल्याला टाकून घ्यायची आहे. तुम्ही एका पातेल्यातही शिजवू शकता, पण वेळ कमी आणि गॅस कमी जळतो म्हणून कुकरमध्ये आपल्याला करायचं आहे. भाजी पूर्ण टाकून झालेली आहे. वाटाणे, पांढरे वाटाणे हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
मुठभर शेंगदाणे, गावरान टमाटर अशा कंडिशनमध्ये कट केलेलं टाकून घ्यायचं आहे. डाळ कोणतीही टाकू शकता, तूर डाळ, हरभरा डाळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. इथं मी हरभरा डाळ टाकणार नाही, तर मी तूर डाळ टाकत आहे. तूर डाळ टाकली आहे एक मुठभर. हळद अर्धा चमचा. ह्या तांब्याने अर्धा लिटर पाणी टाकलं आहे. हे पूर्ण सारण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त असं हलवून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही हिरव्या मिरच्याही कट करून टाकू शकता. मी टेस्ट येण्यासाठी फक्त दोन मिरच्या सुरुवातीला टाकणार आहे अशा प्रकारे. आणि आता टोपण लावून कंप्लीट फक्त तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. गॅस सुरू केलेला आहे, फक्त तीन शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. कुकर थंड झालेला आहे, तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. पाहू शकता मग आतमधली प्रोसेस कशी झालेली आहे. पहा अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. एकदम परफेक्ट पाणी घातलेलं आहे, त्यामुळे अगदी तुम्हाला जवळून दाखवत आहे. अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. थोडासा असा चमचा घ्यायचा आहे आणि फक्त आपल्याला अगदी अलगदपणे अशा प्रकारे दोनच मिनिटं कंटिन्यू करायचं आहे, जेणेकरून पालक आहे जो शिजलेला तो एक जीव होईल. पाहू शकता एकदम परफेक्ट आपल्या लग्नातल्या भाजीची मस्त ग्रेव्ही दिसल. पहा अशा प्रकारे. चला आता आपण ह्या ठिकाणी तुम्ही तडका मारून घेऊ शकता किंवा डायरेक्ट फोडणी देऊ शकता. तर मी डायरेक्ट फोडणी देणार आहे. ह्या कंडिशनला तुम्ही तडकाही मारू शकता. दहा बारा हिरव्या मिरच्या मी तळून घेतल्या आहेत. भरपूर असा लसण घेतलेला आहे आणि मोठा मीठ बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता एकदम मस्त अशी पेस्ट करून घेतलेली आहे. पसरट अशी कढई ठेवलेली आहे. कढईत आपल्याला मोजकंच तेल घालायचं आहे. भाजीपाल्याला जास्त असं तेल लागत नाही, त्यामुळे मोजकंच तेल घालायचं आहे. पाहू शकता तडका तेल घालायचं आहे, अगदी थोडंसं तेल तडतड झाले की मोहरी घालायची आहे. मोहरी तडतड झाली की जिरे घालायचे आहे आणि अख्ख्या दोन लसण पाकळ्या घालायच्या आहेत, जे की सोललेले नाही अशा प्रकारे. आणि दोन वाळल्या मिरच्या घालायच्या आहेत अशा प्रकारे. आणि नंतर हे तडतड झाल्यानंतर पाहू शकता मस्त असा तडका बसलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे.
मस्त अशी हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. अगदी दोन मिनिटं मस्त असं तेल परतून घ्यायचं आहे. पहा अशा प्रकारे. नंतर आपल्याला त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. थोडंसं बारीक मीठ घालत आहे, कारण हिरव्या मिरचीची पेस्ट करताना आपण मीठ यूज केलेलं आहे. असं मस्त असं सारण परतून घ्यायचं आहे. जेवढं छान परतून घेताल तेवढी टेस्टेड आपली भाजी होते. तर पाहू शकता मस्त असं परतून झालेलं आहे. आता मी कुकरमधलं हे सारण ह्याच्यामध्ये सोडत आहे. पहा अशा प्रकारे पाहू शकता किती मस्त खमंग वास सुटलेला आहे. एकदम परफेक्ट तडका बसलेला आहे. तुम्ही पाहता क्षणी तुम्हाला दिसत असेल किती आकर्षक ही भाजी दिसत आहे. जशी दिसते तशीच टेस्टलाही आहे. अगदी तुम्हाला लग्नातल्या पंक्तीचा आस्वाद घेता येईल एवढी खास सुंदर ही भाजी होते. फक्त टिप्स फॉलो करा आणि मी सांगते त्या साध्या सोध्या पद्धतीनं ही भाजी करून पहा. तर पाहू शकता मस्त अशी भाजी आपण तेलात सोडलेली आहे. अगदी दोन मिनिटं आहे त्या कंडिशनमध्ये ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे, म्हणजे एकरूप होऊ द्यायची आहे. अशा प्रकारे फक्त दोन मिनिट ठेवा. दोन मिनिटं झाले आहेत. पाहू शकता किती सुंदर भाजी एकरूप झालेली आहे, किती मस्त झालेली आहे. पहा एकदम सुकी पालक भन्नाट झालेले आहे. तुम्हाला जर आणखीन टेस्ट वाढवायची असेल तर तुम्ही इथं दाण्याचं कूटही यूज करू शकता. अगदी मोठा दाण्याचं कूट घालायचं आहे थोडंसं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त घालू शकता. पाहू शकता एकदम मस्त भन्नाट सुगंध येत आहे, झणझणीत. पहा अशा प्रकारे मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. पाहता क्षणी तुम्हाला लग्नातल्या भाजीची आठवण येईल, पालकीची. तर चला आता मी गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये काढून घेते. प्लेट घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्हाला हे प्लेटमध्ये टाकताना भाजी लक्षात येईल किती मस्त सुरेख आणि किती घट्ट झालेली आहे. अगदी लग्नातल्या पंक्तीसारखे आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशी आपली तयार झालेली आहे भाजी वाटाणा पालक. पहा पाहू शकता अशा प्रकारे भन्नाट चव देणारी रेसिपी तयार झालेली आहे. अगदी तुम्हाला थोडी जरी नकळत जरी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन हिवाळी स्पेशल भाज्यासाठी पुन्हा भेटूया. Bye, take care.